शहापुरात बळीराज सेना राष्ट्रीय अध्यक्ष अशोकदादा वालम यांच्या हस्ते मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन संपन्न. या उद्घाटनाप्रसंगी शामराव पेजे, आर्थिक विकास कोकण विभाग महामंडळ अध्यक्ष डॉक्टर प्रकाश भांगरथ सर यांनी प्रास्ताविक केले.
या ठिकाणी बळीराज सेना नावाने पक्ष स्थापन करून त्याची धुरा अतिशय प्रभावीपणे आज जे सांभाळत आहेत ते आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक, केवळ महाराष्ट्रातील नव्हे तर देशाच्या राजकारणात सुद्धा त्यांच्या शब्दाला एक फार मोठी किंमत आहे. त्यांच्या एका फोनने देशाच्या राजकारणातला सुद्धा एखादा निर्णय हा सहज बदलला जातो आणि तो खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांच्या हिताचा निर्णय हा अवलंबिला जातो. असे आपणा सर्वांचे आवडते, आपल्या सगळ्यांचे भाग्यविधाते आदरणीय अशोकदादा वालम साहेब यांचं आज शहापूर नगरीमध्ये आगमन झालेलं आहे. खरं म्हणजे ऑफिस उद्घाटन हा छोटेखानी कार्यक्रम आहे. याच्यानंतर फार मोठा आपल्याला बळीराज सेना म्हणजे ही शेतकऱ्यांची सेना आहे, त्यासाठी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी एक मोठा शेतकरी मेळावा घ्यायचा आहे. त्या कारण छोटेखानी आपण कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी आमचे जिल्हाध्यक्ष वसंतरावजी आणि तालुका अध्यक्ष आमचे शिंदे साहेब यांचे सर्व सहकारी यांनी छोटेखानी कार्यक्रम ठेवून या ठिकाणी या कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. साहेब, ज्या दिवसापासून बळीराज सेनेमध्ये ही सगळी मंडळी कार्यान्वित झाली तेव्हापासून ह्याच कार्यालयातून कारभार चालतो, पण खऱ्या अर्थाने अधिकृत त्याचं उद्घाटन आज तुमच्या हस्ते झालेलं आहे, याचा आम्हाला जास्त आनंद आहे.
तसेच बळीराज सेना राष्ट्रीय अध्यक्ष अशोकदादा वालम यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
आज या शहापूर नगरीत माझं, माझी सपत्नी असलेले सोबत सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते बळीराज सेनेचे, आपण सर्वांनी इथे या कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्त जो काही आमचा सन्मान सत्कार केला, या आमच्या महिला पण भगिनी आणखी आल्या मुंबईहून, तर एकंदरीत आज या कार्यालयाचं उद्घाटन झालं असं जाहीर करून फक्त एवढंच सांगतो, ही जी खुर्ची असते ना, खुर्ची फार काटेरी असते. त्या खुर्चीवर बसणाऱ्या माणसाला सतत ती टोचत असते.
कशासाठी? खुर्चीवर बसून जर विनाकारण आपण त्याच्यात वेळ घालवला तर मात्र आपल्याला ती खुर्ची जास्त दिवस टिकवता येत नाही किंवा ती बसवून घेत नाही. खुर्चीवर बसल्याच्या नंतर आपलं कर्तव्य आहे त्याचं, जो बसेल त्याचं, की त्याने ज्याने विश्वास ठेवून त्या खुर्ची दिलेली आहे त्या विश्वासाला सार्थकी ठरलं पाहिजे. आज बळीराज सेना असा पक्ष आहे, 22 महिने झाले पक्ष स्थापन करून, ज्या पद्धतीने आज भरारी घेतोय तेच कष्टकरी शेतकरी, शेतमजूर, दीनदुबळे जे गरीब वर्गातील लोक आहेत, सर्वसाधारण कामगार वर्ग आहे, अशा लोकांच्या न्याय हक्कासाठी आपण काम करण्यासाठी हा पक्ष स्थापन केलेला आहे. म्हणून माझी विनंती आहे, आमचे शिंदे साहेब, बेरे साहेब, भांगरे साहेब तर सर्वांचे इकडे सर्वांना जुळवून घ्यायला कसं त्यांना जमतं ते त्यांचीच कला त्यांना जाणवणार. मार्गदर्शक आपले ठाकरे साहेब आहेत. एकंदरीत हे सगळं कार्य करत असताना आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे, आपल्याकडून कोणाचंही मन दुखवलं गेलं नाही पाहिजे, आपल्याकडून कोणावर अन्याय झाला नाही पाहिजे, कारण आपण बळीराज सेना अन्यायाच्या विरुद्ध लढण्यासाठी आपण उभी केलेली आहे. गोरगरीब कष्टकरी जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी, कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण स्थापन केलेली आहे. कोण काय करतोय, किती धिंगाणे घालतोय, राजकीय पक्षातले असू दे, सामाजिक क्षेत्रातले नेते असू देत, आपण त्यांच्याकडे लक्ष न देताना आपल्याला काय करायचं आहे हे आपण ठरवलं पाहिजे. पक्षाची ध्येय धोरणं काय आहेत हे आपण लक्षात घेऊन त्या पद्धतीने आपण कामं करत गेलो पाहिजे. एखाद्या वेळेला कामाचं श्रेय नाही मिळालं तर चालेल, परंतु आपण कामावर कामं करतच जायचे. कुठल्याही जाती धर्माचा व्यक्ती असू दे, कुठल्याही राजकीय पक्षाचा असू दे, कुठल्याही सामाजिक संस्थेतील लोक असू दे, जरी आपला तो पदाधिकारी नसेल, आपला कार्यकर्ता नसेल, आपला सभासद नसेल, तरीही आपण त्यांची कामं प्रामाणिकपणाने या कार्यालयातून करायची आहे. नक्कीच काम केल्याच्या नंतर तो आपला होणारच, हे आपण आपल्या कर्मातून मिळवून घ्यायचं आहे, कामातून. म्हणून आज जास्त काही न बोलता तुम्ही ज्याने हे सगळं म्हणजे आज शहापूरचं काय मी सतत सांगतो, शहापूर म्हणजे आज माझं एक असं वाटतं शहापूर म्हणजे घर आहे. माझी मिसेस विशेष कुठे जात नाही कार्यक्रमाला, पण शहापूरला म्हटलं म्हणून ती बोली तयार झाली मी येते म्हणून, कारण मी नेहमी शहापूरच्या आमच्या घरी चर्चा असते विनेशची आणि माझी. आणि शहापूरच्या खरंच तुम्ही मंडळीने सगळ्यांनी एवढं प्रेम, लोभ, माया, आपुलकी दिलेली आहे ना की मला प्रामाणिकपणाने वाटतं, मी भाषण म्हणून कधी करतच नाही, अंतःकरणापासून बोलतो. कारण शहापुरात म्हटलं की मला वाटतं माझ्या घरात चाललो आहे, मी घरी चाललो आहे, आणि एवढं समाधान इथे मिळतं. तर माझ्या घराला एक मला, मी आता भांगरे साहेबांनी सांगितलं तसं, आपल्याला एक असं शहापूरला असं एक मॉडेल बनवायचं आहे की कोणालाही आम्हाला सांगता आलं पाहिजे, जा आणि शहापूर बघा. तोंडाने स्तुती नाही करायची आपली स्वतःची पक्षाची. तुम्हाला बघायचं असेल तर शहापूरला जा. आणि त्या पद्धतीने आपलं नियोजन चालू आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला शहापूरला हे मॉडेल गाव म्हणून, मॉडेल तालुका म्हणून बनवायचं आहे. त्या दिवशी, ज्या दिवशी आपल्याला समाधान वाटेल की आपण मॉडेल म्हणून तयार केलेलं आहे शहापूरला, त्या दिवशी खऱ्या अर्थाने या कार्यालयाची आणि या खुर्चीची इब्रत किंमत वाढेल, एवढं सांगतो. सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, थांबतो. जय श्रीकृष्ण.
यावेळी बळीराज सेनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. News reporter Kishor Bhoir, Mashal news network.